चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेची उमेदवारी, जिल्ह्यात शिवसैनिकांचा जल्लोष. विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी 27 मार्च रोजी निवडणूक होणार आहे. त्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपण्याच्या काही तासांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेकडून विधान परिषदेसाठी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावाची घोषणा केली. यामुळे चंद्रकांत रघुवंशी हे विधान परिषदेवर निवडून जाणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे आज नंदुरबार जिल्ह्यातील शिवसैनिकांनी आमदार कार्यालय येथे फटाके फोडून, पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. चंद्रकांत रघुवंशी हे विधान परिषदेचे आमदार बनणार असल्याने शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे हे नंदुरबार येथे आले असता त्यांनी शब्द दिला होता की चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेवर घेणार आणि त्यांनी आज तो शब्द पाळला. यामुळे जिल्ह्यातील शिवसैनिकांकडून उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे आभार मानतो. जिल्ह्यात आता शिवसेनेचा दुसरा आमदार निवडून आल्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
आज फक्त भैयासाहेब आमदार नाही, तर नंदुरबारचा प्रत्येक शिवसैनिक, जिल्ह्याचा प्रत्येक शिवसैनिक आज आमदार झालेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला तो आज त्यांनी पूर्ण केला. जाहीरपणे 20,000 लोकांच्या समोर सांगणारा माणूस होता एकनाथ शिंदे साहेब होते की मी तुम्हाला आमदार करेल आणि तो शब्द साहेबांनी आज पूर्ण केला. म्हणून नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने मी साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मी साहेबांना एकच सांगतो की हा भगवा झेंडा हा शिवरायांचा भगवा झेंडा आहे, हा शिवसेनेचा भगवा झेंडा आहे. हा जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी आता हातात घेतलाय तर तो खाली पडणार नाही, तो सातत्याने आसमानात फडकत राहील असं वचन मी जिल्ह्याच्या शिवसेनेच्या वतीने आपल्याला देतो. धन्यवाद.
साहेबांनी उद्धव साहेब असतानाही प्रवेश केला होता, त्यावेळेस अशाच प्रकारे शब्द दिले गेले होते, परंतु ते पूर्णतः झाले नाही. एकंदरीतच आज नंदुरबार जिल्ह्याची परिस्थिती पाहता ज्या दिवसापासून साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांसोबत प्रवेश केला त्या दिवसापासून आमदार नसतानाही त्यांनी पूर्ण कार्य केलेलं आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
आमदार नसतानाही 5 वर्षामध्ये कधी असं वाटलं नाही की भैयासाहेब आमदार नाहीयेत. तुम्ही जर मंत्रालयीन कामकाजही पाहिलं किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेबद्दल काही विषय असले तरी एकनाथ शिंदे साहेबांनी ते विषय आमचे प्रामुख्याने मार्गी लावले. आम्हाला कुठल्याही प्रकारच्या योजनेची निधी वगैरे मध्ये कमतरता कधी पडली नाही आणि साहेबांच्या वागणुकीमध्ये असं कधीच नव्हतं की चंद्रकांत रघुवंशी साहेब हे माजी आमदार आहेत. ती वागणूक त्यांना जी भेटली ती आमदारापेक्षाही चांगली भेटली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि साहेबांनी दिलेला शब्द आज पूर्ण केला त्याबद्दल मी एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार मानतो.
आगामी नंदुरबार जिल्ह्याच्या महापालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं चित्र कसं असणार आहे?
चित्र बदलेल.
आजच्या पहिले चित्र लोकांच्या थोड्या गोष्टी वेगळ्या होत्या आणि येणाऱ्या काळामध्ये आजपासून गोष्टी वेगळ्या होतील. आता शिवसेनेचे 2 आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. पहिले लोकांना असं वाटायचं की शिवसेना संपली, शिवसेनेचं काही नाही, असं सांगितल्यावरही शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे निवडणुकीत आम्ही दाखवलं. आज तर शिवसेनेचे 2 आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50% भागीदारी शिवसेनेची असेल.